हाय, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर बघा सिद्धीचं जेवण आजचं काय आहे तू आज?
मटकी चपाती.
मटकी चपाती पोहे बनवलं होतं. मी आधी मिठातली मटकी हळद आणि मीठ टाकून शिजवली होती, ती काढून ठेवली वाटीमध्ये, त्यामध्ये तिखट रसा टाकला, झाली यांची मटकी. झाली ना? चला मग आंघोळ वगैरे केली, अजून आवरायचे, यांचं आवरून दिलं. चला यांना आता नेऊन सोडावं लागेल. घ्या आता जेवून, चल सर येते. चला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना.
तिला विचारून एक पळ टपक्यास.
खाऊन घ्या, चावून खा चावून. तिने आताच खाल्ली चपाती न ते. तुम्ही द्या सोलून अंडी आणि डबा घेऊन जा, त्या दिवशी विसरून गेली ती. हं? हळूहळू चावून खा. तू जेवलेली दिसत नाही मला. काय खाल्लं तू?
पोहे नाश्ता केला सकाळचा.
नाश्ता केला का? खायचे का नाही?
नाही.
का? कुठे आहे?
खातवर.
खाटव कुठे आहे? मला दिसा ना. पिहू सिद्धी शाळेत गेल्या, त्यानंतर मी आलेली आहे आता कांदं भरायला. तर अर्धी आरण आहे ती भरून काढलेली आहे. तर आता जेवढे आहे तेवढं मला आता भरून काढायचं आहे. म्हणजे हे सगळं कांदा पुढलं भरून द्यायचं आहे, ती भरून त्या गोण्या. तर इथं कांदा आहे पहिलं भरलेलं उरलेलं ते कांदा मी आता भरून, कारण इथं गोण्या लावायच्या आहे. पाऊस पडतो त्यामुळे मग आतमध्येच लावले जातात गोण्या. चला मग तुमच्याकडे कांद्याला काय भाव आहे हे कमेंट करून सांगा. तुमच्याकडे पाऊस पण आहे का नक्की कमेंट करून सांगा. तर चला मी आता कांदा भरून घेते सगळं, गोण्या वगैरे. तर एवढं आहे कांदा. तो अजून पुढं 3 गाळं आहे. इथं आम्ही पार्टिसिपेट केलेलं आहे, म्हणजे अर्ध 3 गाळं कांदा टाकलेलं आहे. तिकडून 3 कांदा, तिकडून एक सेपरेट दरवाजा आहे, इथं एक दरवाजा आहे. तर चला मग इथं घेते भरून, बघू आता किती गाण्या भरून होत्यात. कडेने हवा वगैरे लागा नाही म्हणून ऊसाचं पचरट लावलेलं आहे, वाड ऊसाचं. चला मग.